हे हाय हॅलो नमस्कार, मी वैभव स्वागत करतो आणखीन एका नवीन ब्लॉगमध्ये. तर आज मी जात आहे नाशिकला. जय जय स्वामी समर्थचे डिरेक्टर दिगंबरदादा फसाटे आणि आमचे सर्वांचे लाडके स्वामी आणि दिगंबरदादांच्या मिसेस म्हणजे वहिनी, आम्ही सगळे आता नाशिकला निघालो आहे.
मध्ये वगैरे येताना आम्हाला गाडी दहाच्या स्पीडने चालवावं लागते, सहा फुटावरचं पण दिसत नाही.
फायनली आम्ही नाशिकला पोचलो आहे. आता आम्ही स्वामींच्या घरी आलो आणि इकडे फ्रेश होऊन आम्ही निघालो आहे नाश्ता. इकडे मनू आणि अक्षयदादाची मस्ती चालू होती आणि त्यानंतर आम्ही बार्बिक्यू हॉटेलला पोहोचलेलो आहे.
आम्ही नाशिकला आलेलो आहोत आणि हा इथे एक फेमस कटप्पा चहा आहे. फिल्म मध्येच पाहिले कटप्पा. बाहुबली बाहुबली को किसने मारा तो कटप्पा ने, और इधर चाय ने मारा हमको. हम आए नाशिक में, आप आएंगे तो इधर कटप्पा चाय पीने को जरूर आ जाओ.
माझा माझ्या भावाचं हॉटेल आहे कटप्पा हॉटेल, नक्की या, व्हिजिट करा.
हा
ते बघा, हे दुसरा कटप्पा, कटप्पा नंबर दोन.
चला आता आम्ही घरचा आहे.
सगळे या. आम्ही सगळे इकडे आता मिसळ खाणार आहोत.
हा कोल्हापुरी रस्सा आहे, तो ग्रीन रस्सा आहे, म्हणजे ग्रीन ह्यानी बनवलेला, आणि पुणेरी रस्सा आहे.
ओके, हा हा ओके.
आपण पुणे आणि नाशिक मिक्स करूया.
<laughs>
तर आता
बी क्यू रेस्टॉरंटमध्ये मिसळ खाण्यासाठी आणि आमच्या बरोबर आहेत इकडे अक्षय दादा, नेहा वहिनी आणि दिगू दादा, श्वेता वहिनी.
ऐक ना, एकदम थोडी देणार ये ना मग इकडे बस ना ते.
सगळ्यांनी हाय करा. दादा हाय कर, वहिनी हाय करा,
हे म्हणू
वहिनी हाय करा. दिगू दादा.
नाशिकची प्रसिद्ध मिसळ.
आमचा आता इकडे मिसळपाव खाऊन झालेला आहे. खूप छान मिसळपाव होता. इकडे स्वामी बरोबर सगळे फॅन्स लोक फोटोशूट करून घेत आहेत. फायनली आम्ही सगळे प्राध्यापक डॉक्टर यशवंतराव पाटील सरांच्या बंगलोमध्ये पोहोचलेलो आहेत. बंगलोमध्ये खूप छान पाटी लावलेली, स्वामींचे घर असं. पाटील फॅमिलीला भेटून खूप छान वाटलं. प्राध्यापक डॉक्टर यशवंतराव पाटील सरांच्याबद्दल सांगायचं झालं तर सर मोठे अभ्यासक आणि संशोधक आहेत. त्यांनी स्वामींची बखर खूप छान पद्धतीने लिहिली आहे. खूप छान वेगवेगळ्या पुस्तकांवर त्यांचं संशोधन आणि अभ्यास चालू असतो. सरांचं कार्य खूप मोठं आहे, ते असं थोडक्यात सांगता येणार नाही आहे. आता थोड्याच वेळात स्वामींना एक काम असल्यामुळे स्वामी थोड्या वेळात जात आहेत. त्यानंतर दिगूदादा, श्वेता वहिनी आणि मी असं आम्ही इकडे दोन तास वेळ घालवला. खूप अशा गोष्टींवर चर्चा केली आणि फायनली इतकं प्रेम दिलं ह्या पाटील फॅमिलीनं. खूप छान पद्धतीने आम्हा सगळ्यांचा आदर आणि सत्कार केला. हे सगळं बघून भरूनच आलं.
तुम्हाला आम्ही रोज बघतो सिरियलमध्ये.
हा ते फेट आहे नाही ना.
हा हा राहतो म्हणून लक्षात नाही. हे.
मुलं म्हणायला लागले ते दारात नेहमी.
मी स्वतःला खूप नशीबवान समजतो की अशा व्यक्तींचा मला सहवास आणि आशीर्वाद मिळाला.
एक एक खूप पुस्तकं आहे स्वामीवर लिहिली आणि इतरही फार पुस्तकं वेगवेगळे वरती खोल्या भरलेल्या आहे पुस्तकांच्या, म्हणजे वेगवेगळी पुस्तकं. ही गंधाळलेली फुले, याच्यावर माझं व्याख्यान आहे आता परवा, नाही परवा हुतात्मा स्मारकामध्ये.
अच्छा सर, कुठे?
सरांना खूप सारे अवॉर्ड मिळाले आहेत. तसंच पाटील मॅडम आणि देवयानीताई आणि पाटील सर यांनी खूप साऱ्या गोष्टी आम्हाला सांगितल्या.
Bye bye.
आणि आम्ही फायनली सिटी मॉलला निघालो आहे. इकडे मनू खूप छान पद्धतीने खेळत आहे, खूप छान एन्जॉय केला तिने. आणि इकडे जवळजवळ आम्ही दोन तास टाईम स्पेंड केला, थोडी शॉपिंग केली, खूप सारं फिरलो, खूप मज्जा आली. आणि त्यानंतर आम्ही घरी गेलो आणि घरून काळाराम हे मंदिर बघण्यासाठी आलो. नाशिक येथील पंचवटीत हे एकदम काळ्या दगडात बांधलेलं सुप्रसिद्ध मंदिर आहे. येथे सीता व लक्ष्मण यांच्याही मूर्त्या आहेत.
तर आम्ही आता नाशिकच्या काळाराम मंदिरमध्ये आलोय आणि मंदिर खूप छान आहे. त्याच्या डिटेल्स मी तुम्हाला व्हिडिओमध्ये दाखवेलच. चला तर बघूया मंदिर कसं आहे.
मंदिराचं कोरीव काम पाहण्यासारखंच आहे. हे मंदिर संपूर्ण काळ्या दगडात बांधलं गेलेलं आहे.
बापरे,
किती छान कोरीव काम केलेलं आहे. आणि आम्ही सगळे मंदिरामध्ये आलो. मंदिरामध्ये खूप छान अशा सुंदर मूर्त्या होत्या. खूप छान दर्शन झालं आणि आम्ही तिथून निघालो. आणि इकडे जवळच बाजूला इकडे
वा वा वा, इकडे भजन चालू होतं, खूप छान वाटत होतं.
इकडे गणपती बाप्पांचं दर्शन घेतलं आणि इकडेच मंदिराचं कामही चालू होतं. खूप छान असं वाटलं, खूप पॉझिटिव्ह वाईब्स होती. सभामंडपही खूप छान आहे या मंदिराचं, सगळं दगडातलं काम आहे.
हा,
आज दिवसभर जाईल तिथे अक्षयदादाचे फॅन्स खूप भेटत होते.
काढूया काढूया.
इकडे खूप छान अशा मूर्त्या होत्या. हे आहे अक्षयदादाचं एकोणीसशे सत्त्याण्णवचं घर. दादा एकोणीसशे सत्त्याण्णव साली इकडे राहायचा. हे दोन मजली असं जुन्यातलं घर आहे.
हे बघ.
अरे वा वा, मस्तच आहे.
त्यानंतर अक्षयदादा दुसरीकडे शिफ्ट झालेला, तिथेही थोड्या दिवस राहिला. ते घर बघूया.
हे दरवाजा तो दिसतो तो ना लावलेला.
नाही नाही, हे बघ ना, हे घर नाही, अब हा लावला दरवाजा आहे ना, हा दरवाजा आणि खिडकी, ही बघ, ही खिडकी, हे अख्खं आमचं घर होतं, इथे आम्ही राहायचो इथे.
हा हा हा, वर पण होतं का?
पूर्ण वाडा होता मोठा सलग, तो वाडा पाडला.
वाडा होता. हम्म, हम्म.
आणि दादाने फायनली इकडे कार पार्क केली आणि आम्ही पोहोचलो गोदावरी नदीवर. खूप छान सुंदर असं वातावरण होतं, एकदम मन प्रसन्न झालं.
हाय गाईज, तर आम्ही आता गोदावरी नदीच्या काठावर आलेलो आहे. अक्षय दादा, दिगू दादा आणि दोन वहिनी बरोबर आम्ही इकडे आलेलो आहे.
हे आहे चक्रधर स्वामी मंदिर, खूप छान मंदिर आहे.
काय स्पीड आहे पाण्याचं.
इथे पुढे ना पाण्यात पाय घालून बसतात
हो.
चला जाऊया सगळे.
म्हणे फोर्स बघा बसायचो इथे काकडी, काकड्या आहेत इकडे, ती काकडी चिरायची.
हा, दीपस्तंभ बघा ना, कसला मस्त.
निघू
हा, सांभाळ सांभाळ होईना रे गरम.
परशुरामाने त्यांचा बहुतांश काळ ज्या नगरीत ज्या स्थानावर घालवला ते स्थान म्हणजे हे नाशिक पंचवटी.
पंचवटी आणि इंग्रज का
बोटिंग करून खूप छान मजा आली.
गाईज, तर इकडे दोन मूर्ती मारुती आहे, तुम्हाला व्हिडिओ मध्ये दिसतच असेल. खूप छान एरिया आहे, खूप छान मजा आली.
इकडे आम्ही खूप छान असा एन्जॉय केला. आम्ही सगळे निवांत असे बसलो होतो, खूप मज्जा आली इकडे. आणि आम्ही फायनली हॉटेलला पोहोचलेलो आहे जेवण करण्यासाठी.
सर, मस्त सिस्टीम आहे ना?
मस्त, खूप छान आहे.
खूप छान आहे. मी कोणत्याही हॉटेलमध्ये ही अशी सिस्टीम बघितली नव्हती. हे राजभोग म्हणून हॉटेल आहे नाशिकमधलं आणि आज पहिल्यांदाच असं काय तर बघतोय हॉटेलमध्ये ऑप्शन. आज आपला जो अचानक भयानक प्लॅन झाला, कसा वाटला तुम्हाला?
खरं सांगू का, आम्ही अं, काल आम्हाला सुट्टी अं, शूटिंगला सुट्टी मिळाली, शूटिंग करून आलो आम्ही.
काल आपण शूटिंग करून आलो.
साडेनऊ वाजता कळलं की आम्हाला सुट्टी आहे, तर त्या दरम्यान आम्ही लगेच नाशिकला यायचा प्लॅन केला आणि हा अचानक भयानक होता आणि अतिशय सक्सेसफुल हा प्लॅन झालेला आहे आमचा. आता आम्ही राजभोगमध्ये जेवायला आलेलो आहेत आणि खूप आत्ताच पंचवटीला जाऊन आलेलो आहोत.
खूप छान आहे. आता आम्ही जेवणाचा आस्वाद घेणार आहोत.
हॉटेल बघून वाटतं जेवण पण खूप छान होणार आहे.
हो, कारण की तयारी तर तशीच आहे.
म- सर्वात महत्वाचं, तू यायचं नाही बोलत होता, तर तुला कसं वाटतंय?
मला तर खूप छान वाटलं. मला असं वाटत होतं की अचानक सरांचा कॉल आलेला, आपल्याला उद्या निघायचं आहे. आणि सरांनी कॉल केल्यानंतर असा विचार केला, अर्ध्या तासात आता कसं मी जाणार? मग इकडे आल्यानंतर मला वाटलं ना, खरंच मी जर आलो नसतो ना, ही खूप चांगली संधी मी चुकवली असती. मला खूप आनंद झाला. अक्षय दादा असेल, नेहा वहिनी असतील, दिगू दादा असेल, श्वेता वहिनी असेल, ह्यांच्याबरोबर आणि मनू, हा मनू मनू या सगळ्यांबरोबर
आणि मनू. नभा. अं, अक्षय अक्षयची पुतणी आहे ती आणि तिच्यासोबत आम्ही खूप मस्ती केली. मॉलमध्ये तिने खरेदी केली.
खरेदी केली. कसा दिवस गेला आजचा कळालं नाही, खूप भारी वाटलं.
वॉशरूम वरती वॉशरूम जाऊन.
पहिली पिक्चर बघितलं.
हो,
मनू बोलते का? हो.
कुणाचा कॉल आलाय ग?
मनू, कुणाचा कॉल आला बेटा?
जवळजवळ वीस प्रकारचे पदार्थ आहेत ह्या प्लेटमध्ये. हॉटेलला खूप छान पद्धतीनं डेकोरेट केलंय, एकदम अट्रॅक्टिव्ह हॉटेल आहे.
Thank you.
जेवण खूप टेस्टी होतं आणि आम्ही आता पान खातोय. Thank you so much, तुमच्यामुळे आमचा दिवस खूप स्पेशल गेला.
चला.
चला तर आम्ही मुंबईला निघालो.
Bye bye.
स्वामी उद्या येणार होते. फायनली गाईज, आम्ही नाशिकचा प्रवास संपून मुंबईला निघालेलो आहे. तर इकडे मागे आहेत दिगंबर सर, आपल्या जय जय स्वामी समर्थचे डिरेक्टर, आणि वहिनी श्वेता वहिनी. बोल.
हॅलो, चला बाय बाय, गुड नाईट.
चला भेटूया आता. आम्ही निघालोय मुंबईला. Good night. आताच खूप छान प्रकारे जेवलेलो आहोत आम्ही राजभोग थाली आणि मस्तपैकी मसाला पान खाल्लेला आहे.
खूप छान जेवण झालंय आणि आमचा पूर्ण नाशिक प्रवास हा खूप छान झालेला आहे आणि खूप एन्जॉय केला आम्ही.
चला तर आजचा व्लॉग हा कसा वाटला मला हे कॉमेंटमध्ये सांगा. तर चॅनेलला लाईक, शेअर करा, सबस्क्राईब करायला.
विसरू नका.
भेटू पुन्हा आणखी नवीन एका अशाच व्लॉगमध्ये. धन्यवाद.